ह्याच्या आधी मी बऱ्याच बऱ्याच अशा घटना वन विभागाच्या कानावर घातलेल्या आहेत. वन विभाग काय पूर्णपणे दुर्लक्ष करते, ते कसल्याच प्रकारचा काय प्रतिसाद देत नाही.
हं.
आता साडे हरिण जिवंत राहिलं असतं, त्याचं ऑपरेशन जरी झालं असतं तरी हरिण हरणाचा जीव वाचला असतं.
जिवंत राहिला असतं,
नाही एक रुपयाचे कुणाकडून, पण तिथं मग आमच्या पुढे मेलं ते.
पाणी नाही, काहीच नाही अजून.
तुम्ही कुणी जरी असते तर तुम्ही हिरच होते पहिली गोष्ट.
हम्म, हम्म.
विचारा कुणाला बी, तुम्ही लाईव्ह आहे तुमच्या बघ.
व वन विभागाचा हल हलगर्जीपणा याच्यामुळे जे हरिण मेलं यांच्यामुळे. हे जर म्हणले असते तुम्ही घेऊन या इथं, तर आम्ही कुठं बी आलो असतो, कुठं बीड.
ते आम्ही मान्य करतो.
तुमचे वरिष्ठ इथं बोलायला तयार नाही. बोल साहेब, दोन मिनिटं बोला ना.
नाही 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 ऐका, ही वस्तुस्थिती तुम्हाला मी सांगितली काय आणि वरिष्ठांनी सांगितली काय, लक्षात घ्या साहेब.
नाही नाही हो.
ही
सरळ दिसतंय की बाबा वन विभागाचा निष्काळजीपणा आहे, याच्यात काय दुसरं म्हणजे दखलच घेतल्या जात नाही.
हां, या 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 निष्काळजीपणाला कोण जिम्मेदार तुला वाटतं?
जर वन विभाग आणि दुसरं कोण असणार आहे प्रशासन, कारण पाच पाच
सबसेल वन विभाग
इथे वन विभाग वन विभागाची गाडी आली पण त्यांच्या संग डॉक्टर अक्षर अक्षरशः हे जे कर्मचारी आहेत, जे गाडीवाले आहेत ते चाललेले आहेत.
तासापासून जर.
आपण त्यांचे कव्हर करूयात, पाहूयात काय.
तीच निघलं
गर्भवती होती ती, तिचे एक नाही म्हटलं तर एक सात आठ दिवसात ती
हां हां
येणार होत.
येणार होती. आई
तुम्ही एकूण हां हां हां
हे बघा, ऐका, आम्ही काय म्हणतो की बा आमचा ड्रायव्हर वेळेत आला नाही.
हो, हे तुम्ही वर आपल्या हो तर टायमाला आले असते तर हरण शंभर टक्के वाचत होतं.
हे माझे वरिष्ठ आहेत, हे वरिष्ठ आहेत.
हरणाचा जीव जीव जात नव्हता त्या पिल्लाचा.
त्यामुळे आपण पाहताय प्रेस महाराष्ट्र न्यूज. गेले चार ते पाच तास झाले इथे या वन विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करून इथे न आल्यानं आज एका दोन प्राण्यांचा जीव गेलाय आणि याच संदर्भात मी वन विभागाचे अधिकारी आत्ता आलेत. गेले सहा तास या ठिकाणी झालेत आणि सहा तासानंतर जर ही घटना या ठिकाणी येत असेल तर खरं तर हे दुर्दैव आहे आणि तेच कव्हर करायचं आपल्याला आज प्रेस महाराष्ट्राच्या माध्यमातून. पाहूया,
काही वाद नाही, मला फाडायचं असतं बघा फाडलं.
आपण थेट त्यांच्याकडे जाऊया.
मी मी चौदा वर्ष काम चौदा वर्ष करतोय, मी येडा आहे का?
तुम्ही वन्यजीव रक्षकच आहेत ना बाबा तुम्ही.
सो लावा सोनूला फोन,
एवढी तळतळ आम्ही कशासाठी करतो,
आहे का नाही? हा,
सोनूला लावा
सर
तुम्ही लक्षात घ्या.
फोन, काय म्हणतात बघा ते.
नाही नाही, त्यांच्यासाठी त्याचा विषय नाही.
नमस्कार सर. हां बोला बोला तुम्ही.
ताब्यात आहे तर चला आपण डॉक्टरला दाखवते.
नाही ब्राईट द्या ना डॉक्टरचं कशाला डॉक्टर.
नाही नाही, ते आम्हाला ते डॉक्टरनी बोलवलं ना.
नाही नाही तुम्ही दोन शब्द बोला.
तुम्ही दोन शब्द बोला ना, उशीर आल्यामुळे फक्त कसं
पुन्हा ते गेल्यावर आमचा प्रॉब्लेम होतो ना, ते रात्री घेत नाही ते.
नाही नाही सहा तास झाले हे पोरं इथं
जे तुम्ही जर
आता
थांबलेले आहेत,
लवकर आले असते ते हे वाचलंच असतं.
झालंय, आमची गाडी बिडून आली आम्ही.
नाही नाही
सर्वसामान्यातले पोरं आहेत हे.
सोमनाथले म्हणायला लाव, तू आपले
बिडून आले ते, तुम्ही जर लवकर आले असते ते वाचलं असतं.
Wire sir, wire wire
वन मंत्रीत ना ते.
हे याचा जीव वाचला असता, हरिण
wire wire
मोबाईल दे रे इकडं, तू इकडं.
वाचला असतं.
तू तिकडे शूट चालू.
आकाशचा कुठे आहे? आकाशचा मोबाईल इकडे, त्यांना करू दे फोन.
कोणाला करा एकदा सांगा आम्हाला याचं काय आहे, मग इथून तुम्ही उचला त्याला.
दोन मिनिटं. ओके,
एवढे माणसं आहेत, आम्हाला काय काम नाही का तुम्ही सांगा बरं.
तू परिसरात गेले चौदा ते तेरा वर्ष झालं तू काम करतोय, काय सांगशील या घटनेबद्दल पुन्हा एकदा?
हां, याला ह्याच्या आधी मी बी बऱ्याच बऱ्याच अशा घटना वन विभागाच्या कानावर घातलेल्या आहेत. वन विभाग काय पूर्णपणे दुर्लक्ष करते, ते कसल्याच प्रकारचा काय प्रतिसाद देत नाही.
हं
आता साडेतीन वाजता घटना घडलेली आहे, आता वाजले साडेसात, सात वाजून तीन मिनिटांनी त्यांची गाडी आलेली आहे.
आठ वाजले होते.
हं जर वन विभाग याच्याकडे लक्ष देत नाही, खरं तर ते सांगतात कुठलेही कारण सांगतात, याच्या अगोदरची काही घटना आहे का? आता ही जर समोर आली आहे, हां
आहे तर मागच्या वर्षी मागच्या वेळेस होतं, पण ते हरिण पहिलंच मृत्युमुखी पडलं होतं, त्यामुळे काय बोलू शकत नाही आपण. त्यांनी आलं, त्यांचं तिथं सगळं पूर्णपणे व्यवस्थित काम केलं, पंचनामा केला, सगळं विल्हेवाट केली लावली त्याची. पण ह्या वेळेस विल्हेवाट लावायची नव्हती ना, ह्या वेळेस हरिण जिवंत राहिलं असतं, त्याचं आपोषण जरी झालं असतं तरी हरिण हरणात जीव वाचला असता.
जिवंत राहिला असतं ते,
हॉस्पिटल योग्य वेळेत जर गेलं असतं तर हरिण जिवंत राहिलं असतं, त्याचं
काय सांगशील तू बी इथं
जिवंत राहिला असतं ते.
आपोषण जरी झालं असतं तरी हरिण हरणात जीव वाचला असता. हॉस्पिटल योग्य वेळेत जर गेलं असतं तर.
काय सांगशील तू बी इथं होता, काय काय?
हो, मी सो सोनू भैया सांगत होतो, ते हरण हे जर टायमाला आले असते तर हरण शंभर टक्के वाचत होतं.
हम्म हम्म
हरणाचा जीव जीव जात नव्हता त्या पिल्लाचा. याने उशीर केला सगळ्या याला, तीन चार तास लावली. बिडून जरी द्यायचं म्हणलं तर खरं तर एक तासच लागतो, जर किती दमन यावं ते यांना त्या.
हम्म हां हां आज सहा घंटे झाले.
हो,
हा, ते हरणीचं काय कंडिशन सांगशील आता तू?
हे हरण हे हे यायच्या आधी असं सगळी व्यवस्थित होती.
हां हां हां
हे आई आल्या, हे जर टायमाला आले असते तर तिच्यावर उपचार झाला असता, हरिण वाचत होतं आणि ते पिल्लू वाचत होतं, काहीच होत नव्हतं.
ते गर्भवती होते का?
हो, गर्भवती होती, एक पिल्लू तिथं निघलं.
काय सांगशील?
गर्भवती होती ती, तिचे एक नाही म्हटलं तर एक सात आठ दिवसात ती
हां हां
येणार होत.
येणार होती, आई झाली अशी सात आठ दिवसात, पण काय अपघाती कारणामुळे तिचा तिथं मृत्यू झाला आहे.
हो,
हां
याला पूर्णपणे वन विभाग जबाबदार आहे.
वन विभाग, वन विभाग त्याला सबसेल वन विभागाचं हे
काय सांगशील आकाश?
आमच्या कॉल रेकॉर्डपासून पूर्ण व्हिडिओ आहे त्याचा.
हां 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 हां
याच्यात काय अं, सरळ सरळ दिसतंय की बाबा वन विभागाचा निष्काळजीपणा आहे याच्यात, काय दुसरं म्हणजे दखलच घेतल्या जात नाही.
हां या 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 निष्काळजीपणाला कोण जिम्मेदार तुला वाटतं असं?
जर वन विभाग आणि दुसरं कोण असणार आहे?
सबसेल वन विभाग.
प्रशासन. कारण पाच पाच तासापासून जर हा.
इथे वन विभाग वन विभागाची गाडी आली पण त्यांच्या संग डॉक्टर नाही, याच्या याचं काय सांगशील?
आता ते त्यांनी त्यांना कळायला पाहिजे आपण जर हा हा
गेले तुम्ही सात ते सात तास झालं काम करताय, त्यांना फोन करताय, तुम्ही तुमचे काम सोडून हे करताय, कसं कसं पाहशील?
बरोबर आहे, तर त्यांना कळायला पाहिजे तुम्ही कशासाठी आलात, काय आलात, तर तुम्ही त्यांचे गरजेचं आहे त्यांनी आपण इथं आल्यानंतर कशासाठी आलोत काय आपल्याकडे.
इथं सोडून जातील ते कुठं जातील? त्यांचं शूट आहे ना आपल्याकडे.
हा ते आणि इथं येऊनही
हां आणि एक सर्वात मोठी बातमी म्हणजे अक्षर अक्षरशः हे जे कर्मचारी आहेत, जे गाडीवाले आहेत ते चाललेले आहेत, आपण त्यांचे कव्हर करूयात, पाहूयात काय काय कंडिशन आहे.
म्हणजे आम्ही दोन वाजल्यापासून सगळे संघाचे तिथं.
साहेब हरिण तिकडे आहे, काय सांगाल या हरणाकडे कसं पाहताय तुम्ही?
त्यांनी काय ते आलं त्यांना बोलतो, तुम्ही फक्त सांगा एवढं
काय नाही आता ते हे करायचं, डॉक्टर थांबलेले आहेत.
कुठे आहे डॉक्टर?
डॉक्टर नाही इथं, इथं सगळे
डॉक्टर गाडीतच नाही तिथं.
डॉक्टर इथं नाही.
नाही ना, तुम्ही बोला बोला हो साहेब.
कुठं गेले कुठं डॉक्टर?
तर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलं पाहिजे, कुठ कुठतरी याचं
आम्हाला बोलता येत नाही. नाही
नाही नाही आम्ही
उत्तर तरी मिळालं पाहिजे.
तुम्ही तुम्ही टायमाला
कर्मचारी इथं
तुम्हाला काय आम्हाला हाणायचं ते
उशीर आले, तुम्ही जर
ॲव्हिडन्स
मारा बाबा, तुम्हाला तुम्हाला काय करायचं ते करा.
टायमाला आले असते हाणण्यासाठी मारण्यासाठी नाही तुम्ही हे चुकीचं
नाही, हाणण्यासाठी नाही बोलत आम्ही, आम्ही तुमची
आम्हाला फक्त ते आता हे करायचं
वाचण्यासाठी हाणायचं.
वाघ
आम्हाला आम्हाला गाडी वेळेवर भेटली ना, आम्ही स्वतः गाडी चालवत आलोय.
आम्ही हाणायच्या ग्रुप का तुम्हाला बोलला का? मग हे तुम्ही वर जबाबदार.
हा,
डायरेक्ट सांगा की
हो.
डायरेक्ट सांगा तुम्ही गाडी भेटली नाही म्हणून.
सांगा ना तुम्ही, तुमचे प्रश्न सांगा ना मला.
ड्रायव्हर तुम्हाला ऑफिसला ये ना, सांगा, विचार ना त्यांना.
ऑफिसला कशाला यायचं
हम्म.
तुम्हाला फोन केला आम्ही.
तुम्ही टायमाला आले तर हरण वाचत होतं.
बरं, ह्या प्रामाणिक मुलांनी सगळ्यांनी फोन केले तर तुम्ही एकूण
हो
हे बघा, ऐका, आम्ही काय म्हणतो
हा हा हा
हो
की बा आमचा ड्रायव्हर वेळेत आला नाही.
मग हे तुम्ही वर जाब द्या.
हे माझे वरिष्ठ आहेत, हे वरिष्ठ आहेत,
हो
बरं, सहा घंटे झाले.
यांना गाडी चालवण्याचा जास्त अनुभव नाही.
हा
नाही हा सहा तास झाले
तुम्ही उद्या ऑफिसला या, आमच्या वरिष्ठाला
नाही नाही,
यांना बरं का,
भेटा.
ऑफिसची
आता ड्रायव्हरचं काम आम्हाला ड्रायव्हिंग येत नाही, साहेबाला येत नाही.
सहा तास झाले यांना
आता ड्रायव्हरच्या कामामुळे आमचे व्हिडिओ तुम्ही बघा, तुमचा फोन आल्यापासून आम्ही डिव्हिजन ऑफिसला, रेंज ऑफिसला आहेत.
बरं, सात घंटे झाले या प्रकरणाला.
हो सात घंटे लागतात भेटून यायला, एक घंटे तिथं
एक घंटे तिथे माणूस.
तीन सव्वा तीन वाजता तुमचे फोन आलते
इमर्जन्सी कोणी येऊ शकतं.
किती बंदा
हो
किंवा चारच्या आसपास आलते, आता तीन घंटेच्या आसपास झालंय, ते आम्ही मान्य करतो.
हा तुमचे वरिष्ठ इथं बोलायला तयार नाही. बोल साहेब, दोन मिनिटं बोला ना.
नाही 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 ऐका, ही वस्तुस्थिती तुम्हाला मी सांगितली काय आणि वरिष्ठांनी सांगितली काय, लक्षात घ्या साहेब
नाही नाही ओके.
सविस्तर ऐकून सगळं.
बर का. ही आणि वरिष्ठांनी सांगितली काय, आमच्या आम्ही आमचा
नाही नाही, पण हा हा मुद्दा खरं तर आहे ना.
ऐका एक मिनिट ऐका ना, सोमनाथ सोमनाथ सर मला फोन करू का मी एक दोन मिनिटं?
वाहन चालक जो आहे ना तो खाजगी आहे, शासकीय नाही. कोणाला?
सरांना कॉल करू का? सरांना सांगतो इथं अशी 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 घटना झाली.
काही गरज नाही कोणाला सांगायचं. हा हा हे जायला लागलेत म्हणा इथून.
डॉक्टर सांगा ना तुम्ही, कोण कोण डॉक्टर कोण आणले आज
डॉक्टर कोण सांगा, डॉक्टर कोण आणले, काय काय केलंय हे सांगा ना.
तुम्हाला? हरिण मेल्याची घटना घडली.
हरिण मेलेली तुम्हाला घटना घडली या संग तुम संग डॉक्टर कोण आला सांगा फक्त.
हे बघा, आमचं वन खात्याचा विषय आहे.
हो
हा हा हा
वन खात्यात समजा याचे डॉक्टर आमच्या डिपार्टमेंटला काही याचं अलग सेक्शन नाही, आमच्या डिपार्टमेंटचे डॉक्टर नसतात.
हम्म
आम्हाला व्हेटरनरीचे डॉक्टर आहेत ना जनावरांचे, तर त्या जनावर त्यांच्याकडून आम्हाला व्यवस्था
मग हे तुम्ही जर सुरुवातीला आधी सांगितलं असतं तर तिथं आम्ही त्याला घेऊन आलो असतो.
आम्ही बोलवलं असतं, तुम्ही
करावी लागते.
हो
काळजी घ्या, काय म्हणजे तुम्ही सांगितलं असतं ट्रीटमेंट.
हम्म.
तुम्ही जर व्यवस्थित सांगितलं असतं तर आम्ही हरिण तिथं घेऊन आलो असतो डायरेक्ट, मग ते तिथं वाचलं असतं.
हो हो हो
हे येण्यामुळं हो हो सात घंटे सात घंटे झाले.
बरं, तू सात घंटे झाले प्रयत्न करतोय तू, मग आता हे ह्या ह्या घटनेकडे कसं पाहतो बरं?
या घटनेकडे सबसेल वन विभागाचा याच्याच हलगजरीपणा आहे.
क्लोज घे.
व वन विभागाचा हल हलगजरीपणा याच्यामुळे जे हरिण मेलं यांच्यामुळे. हे जर म्हणले असते तुम्ही घेऊन या इथं तर आम्ही कुठं बी आलो असतो, कुठं बीडला नेलं असतं इथून डायरेक्ट. हे जर
यांचा यांचा रिप्लाय काय यायचा तुला?
आमची तयारी होती, ॲम्ब्युलन्स द्या म्हणलं पाठवून.
यांचा रिप्लाय फक्त याचा आम्ही इथं आलो तिथं आलो अर्धा तासात आलो एक तासात आलो, इथं सात तास झाले भाई मी होतो तिथं.
आम्ही शंभर आम्ही शंभर नंबरला फोन केला, शंभर नंबरला फोन केला, एस पी ऑफिसला तीनदा फोन केला, ते म्हणले ॲम्ब्युलन्स पाठवू.
हो
परत ॲम्ब्युलन्सवाल्यांचा कॉल आला, ते म्हणले फक्त ह्युमनसाठी आहे, ॲनिमलसाठी नाही.
हो
साहेबांना फोन केला, साहेबांनी काय गाडी करता गाडी साहेबांना फोन केला, तर साहेबांनी काही फोन उचलले नाहीत. आठ नाही दहा फोन केले ते मी, माझ्या इथं मोबाईल हिस्ट्री आहे.
बरं, सात घंट्यापासून तुम्ही रिप्लाय देताय, ह्याच्या अगोदरचं आपल्याकडे
घटना झाली ते दोन त्रेचाळीसला आम्हाला माहिती पडलं.
हम्म
आता ह्यांची गाडी आली सात तीनला.
हम्म
मी फोन केलेत साहेबांना विचार, मी फोन किती केलेत, काय किती केलेत. मी ह्याच्या आधीपासून माझ्या आवरात्र कष्ट करतो आणि काम करतोय, मला काय एक रुपया मोबदला नाही आणि कुणा कोणा आपल्याला अपेक्षा बी नाही, जेवलं पण नाही कुणाला काय, मला काय अपेक्षा बी नाही एक रुपयाची कुणाकडून.
हो सकाळ धरून सकाळ धरून हे जेवत जेवला सुद्धा नाही. याला सोमवारी आज काही नाही, पाणी नाही, काहीच नाही अजून.
पण तिथे मग आमच्या पुढे मेलं ते तुम्ही कुणी जरी असते तर तुम्ही हिरच होते पहिली गोष्ट.
हम्म हम्म
विचारा कुणाला बी, तुम्ही लाईव्ह आहे ना तुमच्या बघितलं ना तुम्ही?
नाही नाही, माझ्याकडे लाईव्ह कव्हरेज आहे, आतापर्यंत पडलंय चॅनलला.
हां हां
पण हे हे जे दुर्दैव आहे, नाही नाही नाही, हाय हाय आपल्याकडे आहे.
हे तुम्हाला दाखवतो लाईव्ह. हो
पण काय काय सांगशील आता हे घटनेला? आता हे हे जबाबदार म्हणतात की नाही?
हो हे जबाबदारी सबसेल. हे जर
तू काम करतोय चौदा वर्ष झालं, काय सांगशील?
काय आता काय बोलायला निष्पन्नच नाही, आता काय बोलूच शकत नाही.
आज एक हरिण गेलंय.
हरिण गेलंय, हरिणा संग ते हरणीचे पिल्ल गेले तर.
हे नाही आता ह्याच्या आधी बऱ्याच घटना झालेल्या आहेत अशा, आता काय सांगावं. ठीक आहे.
ओके.